सुरुवातीलाच बातमी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सत्कारावरून रंगलेल्या राजकारणाची. शिवसेना फोडून भाजपसोबत गेलेल्या एकनाथ शिंदेंचा शरद पवारांनी सत्कार केल्यानं उद्धव ठाकरे नाराज आहेत अशी सूत्रांची माहिती आहे. सत्कार कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होतं असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. राज्याचं राजकारण विचित्र दिशेनं चाललंय असंही राऊतांनी म्हटलंय. कोण कोणाला गुगली टाकतंय, कोण कोणाच्या टोप्या उडवतंय हे समजून घ्यावं लागेल असंही राऊतांनी म्हटलंय. ठाकरे गटानं शरद पवारांनी केलेल्या शिंदेंच्या या सत्कारावरती स्पष्ट नाराजी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे होतं. ही आमची भूम ही आमची भावना आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, मित्र नसतो, ठीक आहे, पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे. ही आमची भावना आहे. कदाचित पवार साहेबांची भावना वेगळी असेल, पण महाराष्ट्राच्या जनतेला काही पटलेलं नाही. अशा प्रकारचं राजकारण अमित शहाने उत्तर दिलं पाहिजे. देशद्रोहाचे आरोप असलेले लोक तुमच्या पक्षामध्ये, आता शिंदेंचा पक्ष अमित शहांचाच पक्ष आहे, म्हणजे तुमच्या पक्षामध्ये येत आहेत. काल शरद पवार साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, महाराष्ट्राचा उद्योग पळवून देणाऱ्या अमित शहांचा सत्कार, ते प्रतीक म्हणजे एकनाथ शिंदे त्यांचा सत्कार केला. आणि ही जी तुम्ही नावं घेताय, दलाल, भ्रष्टाचारी, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे, ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत.